रूम कुठं आहे नेमकी?
सांगा, तुमची ओळख करून द्या.
हा.
ही बघा तुमची हेअरस्टाईल मी सुरुवात करून देणार आहे.
सुरुवातीला तुमचं नाव सांगायचं.
लवकर अगोदर आपलं राहायला व्यवस्थित.
साव्या संतोष कुळवंत.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. माझं नाव
तसंच तिथं त्या
म्हण.
माझं नाव आहे साव्या संतोष
कुठला फाटा? नाही ना,
हं.
कुळवंत.
नाही ना,
आणि मी काय करत आहे?
नाही सगळं अगोदर.
मम्मीची हेअरस्टाईल.
ओके.
हा.
बर, तुमच्या शाळेचं नाव काय मॅडम?
नाही नाही,
मेरी माता किंडरगार्टन स्कूल माळशिरस.
ध्यानात नाही.
हो.
हा, त्याचं त्या अगोदर
हेअरस्टाईल करायला काय घ्यायला लागलाय तुम्ही?
हे बघा
हा, ते दाखवायचं असतं.
पेठ पेठ का?
हं.
बघा.
नाही नाही रे, ते काय तर म्हणते हॉटेल पेठ म्हणते, काय तर म्हणते.
हम्म. आता हे कसं उघडणार? दातानं जाऊ का?
पेठ नाका.
हा, दात
मग तीच की पेठ नाक्यावर बसलाय, ते पेठ नाक्यावर आपलं बसवतो तुझ्यापाशी.
तुमच्या हाताने येत नाही का तुम्हाला?
येते की.
हा, जमलं का हो?
देवा,
हा, येते की.
अरे देवा, देव काय करते हो?
हा, बघू.
देव काय करते सांगा हो मॅडम.
काय नाही करत.
हा,
काहीच नाही करत.
करते,
देव बाप्पा तुमच्या मदतीला येत नाही का?
येते की.
कधी येतं मदतीला?
पेठ होती की तिकडं राखी होती की
उद्या येत.
उद्या येतो का?
हा.
तुम्हाला कुठला देव बाप्पा आवडतो?
आपल्या घरातला
म्हणतोय रे की कधी नाही, कधीच म्हणणार नाही, पण आपलं नाही ना काय.
कुठला नेमका? आपल्या घरातला कुठला?
नवीन
नवीन काय नाव आहे त्या देवबाप्पाचं?
सदवे जावरी असतदा
आणि नंतर लय चलत.
आता रे बाबा, कसला असतं दा?
वाजला मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हम्म. हम्म. हम्म.
दोन महिन्यापासून त्याची आठवणच येत नाही.
बावड्या, माझा दोन तास झाला रोज हातच लय खाजवतोय
असं
तळाचा बरोबर.
म्हणजे तुम्हाला बंद आहे तिथं बंद झाला,
उजवा हात इतका खाजवतोय ना, बरोबर सेंटर तळाच्या. हा
बंद झाला मम्मी,
हा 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 हा.
कॅमेरा बंद झाला.
कशा कशामुळे होत?
कशामुळे बंद होतो कॅमेरा तुमचा?
होय.
काय
बर, माझ्या चेहऱ्यासाठी काय करू शकता का तुम्ही सांगा.
मला काय माझं असं म्हणते ते की डावा हात जर खाजवायला लागला तळाचा तर पैसे येतात आहे, आणि उजवा जर हात खा खाजवायला लागला तर घरची लक्ष्मी मार खाते.
हो का झालं. वाव, किती भारी दिसते
बर बर.
ग.
काय समजते?
ती कठीण शिवाय मला ही.
मी कधीच कठीण कठीण केली नाही आपल्याला कधीच.
ते बाबाचं दिसायला लागलंय मागून. बाबाला सरळ थांब, असं बसते मी. हा, बाबा दिसत नाही. कसं बसायचं का आपण? बाबा दिसायला लागले ते. थांब, आपण असं बसू. दादू पण दिसतंय. हा, बस आता. हा, ये आता इकडं.
मम्मी, हे असं करून दे गं.
हा, ही नको लावू, केसाची स्टाईल कर. चल. तू काय करायला लागली माझे?
हेअरस्टाईल.
होय, तुला जमते होय हेअरस्टाईल?
जमते की, काय सारखी करते आहे.
कसली हेअरस्टाईल करणार आहे सांग माझी.
असली हो.
हा, कर मग.
क्या अच्छी कॉल है फील्डर से जस्ट ऊपर.
माझं थांब, मला ड्रेस व्यवस्थित करू दे.
ये भारत ने आखिरी में ज्यादा रन नहीं बनाने भी आप लो टोटल डिफेंड कर रहे हैं.
हा, आता कर.
थांब, हे कसं आहे?
इतिहास में सेकंड लोएस्ट टोटल होगा डिफेंड करने वाला.
ऐ तसं नाही, असंही ते असं स्टाईल कर,
अरे बाबा, मी येडपट आहे का?
ग्यारह पे पहुंचाना है तो ग्यारह के ग्यारह तो अंदर
असं स्टाईल आहे.
बरं, तू मग अशी तुला गाणे नाही जात, आता म्हणून दाखवू की गाणं काजळ लावून.
काजळावणी आली मी आज,
वो फील्डर जो एक विकेट पे
हा
असं पुढं राजा आहे.
थे वो ग्यारह फुट के होते तो चांस
हा, येते मला लाज.
अं, पुढं काय येते मला लाज,
हम्म.
फिलहाल तो खेल अच्छी गेंद भी गिर रही है, बल्लेबाज पूरे कंट्रोल में ना होते हुए भी जब सिंगल
केला शृंगार आज घातलं या साज,
हा
हो रहे हैं और यही स्टेज है जब भारत अभी भी थोड़ा सा दबाव डाल सकता है.
दिसते मी भारी म्हणे फोटो माझा काढ.
हम्म.
अं, थांब,
चौके छक्के से ज्यादा मुझे लगता है कि जो
परत परत
अरे देवा,
तकलीफ देगा वो ये सिंगल्स
परत.
थांब, परत आहे.
देगा इस वक्त. देखिए वही खूबसूरत नजारा जिसकी बात हो रही थी.
नखरे बाली.
कुठे निघाले घालून सा घालून साडी लाल गुलाबी,
फिर से थोड़ी देर हवा में गेंद, लेकिन गैप ढूंढ निकालेगी.
हा,
पाग अरे म्हणे
स्टंप
पागल करते तुझी.
पहला चौका
पागल करते तुझी मोरनीशी चाल,
के बल्लेबाज हैं, लेकिन
हम्म.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल,
साडी आणि लाली लाल लाल.
काबिलियत
दिसते मी भारी म्हणे फोटो माझा काढ.
हा,
फोटो काढ म्हण, फोटो हिचा
इसलिए हल्के गेंद ऑफ स्टंप के बाहर नहीं
फोटो, not photo,
फोटो
की आज वापसी हुई इस टीम में, ज्यादा दूर भी नहीं उस फील्डर
होटो.
तुझ्या टिंगीची.
से.
हम्म तर
बर, बंद करू का आपला व्हिडिओ आता?
नको.
बल्लेबाज अपने कदमों का इस्तेमाल
किती वेळ चालू ठेवायचा?
दोन वेळा.
किस तरफ अपनी बॉडी को ले जाए, फिर वो गैप ढूंढ सकता है.
दोन वेळा. मग कसली हेअरस्टाईल करणार आहे करून तर दाखव की. तो बाबा केस ओढा लागलेत माझे.
ग्लव्स देख रहा था वो किस दिशा में,
जाऊ दे, थांब का. तसं नाही, असं आहे आपलं, तसं नाही, ड्रेस थांबतो तसं नाही.
चक्रवर्ती. बंद झाला व्हिडिओ.